आणि इथं धर, मग हाती धर, इथं धर. हां, आणि चाल वाटण म्हणा त्याच्यात पाव पाव त्यात पाय.
नऊ वर्षाची होती रमाई, लगीन ठरलंय रमाचं. नऊ वर्षाची होती रमाई, लगीन ठरलंय रमाचं. काय बाई नशीब खुललंय माझ्या भीमाचं, काय बाई नशीब खुललंय माझ्या भीमाचं. भरगर हिरवा चुडा, भरगर हिरवा चुडा, दुरून दिसते भीमाचा वाडा, ग दुरून दिसते भीमाचा वाडा. भीमाच्या वाड्याला चक्र फिरते धमाच, ग भीमाच्या वाड्याला चक्र फिरते धमाच. काय बाई नशीब खुललंय माझ्या भीमाचं, काय बाई नशीब खुललंय माझ्या भीमाचं. नऊ वर्षाची होती रमाई, लगीन ठरलंय रमाचं. नऊ वर्षाची होती रमाई, लगीन ठरलंय रमाचं. काय बाई नशीब खुललंय माझ्या भीमाचं, काय बाई नशीब खुललंय माझ्या भीमाचं. भरग
झालं का गाणं? काय बघ, बोल ना असं तर.
नशीब खुललंय माझ्या भीमाचं. घाल ग रमा पांढरी पोत, घाल ग रमा पांढरी पोत, ने आला नाही वय शेवटून काय हो माय,
अहो, काय हो मा त्याचंही म्हणते काय हो मा.
त्यातही म्हणते पाय, त्यातही म्हणते पाय हो माय, काय करावं माणसानं? हं. अहो बंद तरी कर रे बिचारे, ते ध्यानात गेलो.
राहू दे ना. काय हो माय.